देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं आहे का ज्या गरीब माणसाला कर्जमाफीची गरज आहे ती कर्जमाफी आम्ही करणार आहोत, काळजी करू नका. गरीब माणसाचा सातबारा कोरा होणार आहे, काळजी करू नका, त्याची सरकारचं वचन आहे. आज बघा आपलं सरकार आलं आणि आपल्या सरकारने निर्णय घेतला की आपल्या विद्यार्थ्यांच्या कोणत्याही डॉक्युमेंटला पाचशे रुपयाचा स्टॅम्प लागणार नाही. आपल्या विद्यार्थ्याच्या शालेय शिक्षणाकरता जे काही डॉक्युमेंट तुम्ही काढाल, इन्कम सर्टिफिकेट असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, डोमेसाईल सर्टिफिकेट असेल, मला देवेंद्रजींनी सांगितलं की पाचशे रुपयाचा स्टॅम्प माफ करून टाका. आज बघा आपलं सरकार आलं, मी महसूल मंत्री झालो, मला अधिकार प्राप्त झाले आणि आज आपण ठरवलं या राज्यातल्या कुठल्याही विद्यार्थ्याच्या कुठल्याही डॉक्युमेंट करता एकही रुपया लागणार नाही, पाचशे रुपयाचा स्टॅम्प पेपर लागणार नाही. हा निर्णय आपण केला आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राच्या सर्व विद्यार्थ्यांना आपण मोफत सर्टिफिकेटचाही निर्णय घेतला. म्हणजे स्टॅम्प पेपर पाचशे रुपये लागायचा तो रद्द करून टाकला. आता तहसीलदारकडे पाचशे रुपये स्टॅम्प पेपर द्यायची गरज नाही. आपण ठरवलं. आज बघा आपलं सरकार आलं, कधी आपण विचार केला होता की छत्रपती शिवाजी महाराजाची विरासत वारसा असलेले बारा किल्ले, जे किल्ले या देशाचं या जगातलं बहुमान आहे, असे किल्ले कधी काँग्रेस पार्टीने जगासमोर आणले नाही. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी, माननीय देवेंद्रजींनी निर्णय घेतला की छत्रपती शिवाजी महाराजाचा वारसा असलेले बारा गड किल्ले, हे बारा गड किल्ले युनेस्कोच्या जागतिक यादीमध्ये आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, माननीय आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलं. आपण जनतेला जेव्हा एक कमळाचं मत मागतो, त्या कमळाच्या मताच्या मागे आपण विकासाचा अजेंडा देतो. मी तुम्हाला एकच निर्णय सांगू शकतो. आज बघा, जर काँग्रेसचं सरकार आलं तर काय झालं असतं? पहलगाममध्ये आतंकवादी आले, दहशतवादी आले, दहशतवाद्यांनी सव्वीस परिवाराला, मुलासमोर वडिलाला, बायकोसमोर नवऱ्याला, आईसमोर त्याच्या मुलाला, जात धर्म पंथ विचारून डोक्यात गोळ्या घातल्या. सव्वीस आया बहिणीच्या डोक्यावरचं सिंदूर काढून टाकलं. जर कमळाचं सरकार, मोदीचं सरकार नसतं तर काँग्रेस पार्टीने म्हटलं असतं, पाकिस्तान हे तुम्ही चांगलं नाही केलं, आम्ही याचा निषेध करतो, आम्ही तुम्हाला पाहून घेऊ, याच्यापेक्षा काहीच झालं नसतं. पण तुमचं एक कमळाचं मत बघा किती महत्वपूर्ण आहे. आपण मोदीचं सरकार आणलं, देशाने मोदीचं सरकार आणलं. सात दिवस मोदीजी स्तब्ध राहिले, पण आमच्या बहिणीच्या डोक्यावरचं सिंदूर ज्या त्या आतंक दहशतवाद्यांनी काढून टाकलं, धर्म विचारून जात विचारून गोळ्या मारल्या, हिंदू है तो गोली खाओ, हिंदू म्हणता बरोबर गोळ्या मारल्या, मुस्लिम म्हणता बरोबर गोळ्या बंद करून टाकल्या. काही हिंदू परिवार होते, काही मुस्लिम परिवार होते. पण मोदीजींनी बघा, एक कमळाचं मत किती महत्वाचं आहे. आपण कशाकरता मत मागतो, कशाकरता पार्टीत काम करतो, कुणाकरता पार्टीत काम करतो, हा विचार आपल्यासमोर आला पाहिजे. मोदीजींनी जेवढा वेळ नाश्ता करायला लागतो पंधरा मिनिट, जेवण करायला पंचवीस मिनिट लागतात मोजून. मोदीजींनी चौदा मिनिटामध्ये पाकिस्तानमध्ये घुसून नऊ दहशतवादी हल्ले, नऊ दहशतवाद्यांचे त्या ठिकाणी स्थळं उद्ध्वस्त करून या जगामध्ये आतंकवाद आणि दहशतवादाच्या विरुद्ध कोण लढू शकतं, तर भारत देश, आमचे भारताचे सैनिक लढू शकतात. ही प्रतिमा संपूर्ण जगामध्ये तयार केली. आणि हे नालायक काँग्रेसवाले विचारतात, काल विचारलं काँग्रेसवाल्यांनी संसदेमध्ये, नाही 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 प्रणिती शिंदे, प्रणिती शिंदे म्हणते सिंदूर ऑपरेशन झालंच नाही, म्हणजे त्याच्यावर ते प्रश्नचिन्ह उभी करते. आणि तिचीच रोजच्या रोज सोबत बसणारी सुप्रिया सुळे हे सिंदूर ऑपरेशन कसं चांगलं आहे ते जगामध्ये मांडते. बघा याचे नाटकं. आणि आपला हा नाना भाऊ आहे तिकडं उलट्या डोक्याचा, हा उलट्या खोपडीचा आहे. आता नानाभाऊ काय करते प्रणय भाऊ, हा राहुल गांधीला खुश करण्याकरता एकच काम आहे, राहुल गांधीला खुश करण्याकरता. म्हणजे मला सांगा, एखाद्या आपल्या नेत्याला खुश करण्याकरता देशाच्या सैनिकावर, देशाच्या पंतप्रधानाबद्दल वाईट बोलणे, देशाच्या सैनिकांना त्या ठिकाणी त्यांच्या केलेल्या इमानदारीच्या कामावर संशय घेणे. ऑपरेशन सिंदूर झालं, पण त्यापेक्षाही मोठं झालं ऑपरेशन. अरे हर हर महादेव म्हटलं ना, आता श्रावण महिना सुरू आहे ना, मला वाटतं तुम्ही श्रावण महिना करता का नाही? हर हर काय केलं महादेव, असं महादेव अभियान केलं की ज्या दहशतवाद्यांनी आपले सव्वीस परिवाराचं सिंदूर उजाडलं, ते महादेव ऑपरेशननी तिथं डोक्यावर गोळ्या मारून त्याला धाराशी करण्याचं काम, धारातीर्थ करण्याचं काम आपल्या महादेव ऑपरेशननी केलं. याच्यासाठी सरकार आपलं पाहिजे, आपलं सरकार आपलं सरकार. माझा दावा नाही आहे की आपण सारं बदलून टाकू, माझा दावा नाही की आपलं सरकार सारं बदलून टाकेल, एका दिवशी विकसित महाराष्ट्राचा संकल्प पूर्ण होईल, हा दावा नाही आहे आपला. पण हा दावा पक्का आहे की ज्या गरीब माणसाचे मतं आपण हे महाराष्ट्राचा महाराष्ट्राला मजबूत करण्याकरता घेतला आहे, मजबूत महाराष्ट्राचं निर्माण करण्याचं कार्य आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही, आपलं सरकार ते करते आहे. आज मी तीन तास साडेतीन तास एसडीओ तहसीलदार त्याच्या खालच्या संपूर्ण अधिकाऱ्यासोबत का बसलो?
त्यांना वीस अत्यंत महत्वाच्या विषयावर काम करण्याची योजना तयार करून दिली. अत्यंत महत्वाचे वीस प्रश्न जे महसूल खातं, जे खातं या शेतकऱ्याकरता, समाजाकरता आहे. अरे महसूल खातं असं खातं आहे जे भंडारा जिल्ह्यातल्या सर्व नजूलच्या जमिनी त्याचे पट्टे वाटप करू शकतं. महसूल खातं असं खातं आहे की शेतकऱ्याचे सर्व पांदन रस्ते बांधू शकतं. महसूल खातं असं खातं आहे की त्या खात्यामधनं शेतकरी, शेतमजुराच्या गरीब माणसाला या ठिकाणी जिवंत सातबारा योजना देऊ शकतं. गरीब माणसाला जर उद्याच्या काळामध्ये मजबूत करायचं असेल तर महसूल खातं त्या ठिकाणी या सरकारचा चेहरा आहे. दोनच खाते महत्वाचे असतात, अर्थात सर्वच खाते महत्वाचे आहेत, अठ्ठेचाळीस खाते महत्वाचे आहे, पण जिल्हाधिकारी कार्यालय जोपर्यंत समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाकरता संपूर्ण योजनेचं क्रियान्वयन करणार नाही तोपर्यंत सरकारची इमेज ही जनतेमध्ये मोठी होत नाही. आमचा तहसीलदार, आमचा एसडीओ, आमचा कलेक्टर जोपर्यंत जाऊन समाजामध्ये जोपर्यंत उत्कृष्ट काम करत नाही तोपर्यंत आपल्या पक्षाची समा आपल्या सरकारची इमेज जात नाही. आणि दुसरीकडे पोलीस खातं आहे. शेवटी सरकारची पहिली जबाबदारी काय? सरकारची पहिली जबाबदारी आहे तुमच्या जीवाचं रक्षण करणे. चौदा कोटी जनतेच्या जीवाचं रक्षण करणे ही देवेंद्र फडणवीस सरकारची जबाबदारी आहे, आपली जबाबदारी आहे. आणि चौदा कोटी जनतेच्या मालमत्तेचं रक्षण करणे, तुमच्या मालमत्तेचं रक्षण करणे ही सरकारची जबाबदारी आहे. आणि मग मालमत्तेचं रक्षण कोण करतं? तर कलेक्टरेट करतं. आणि जीवाचं रक्षण कोण करतं? तर पोलीस खातं करतं. आणि म्हणून पोलीस आणि महसूल प्रशासन हे अत्यंत महत्वाचे विषय आज घेऊन मी तीन तास साडेतीन तास परिणय फुकेजी, आपले सर्व आमदार, आपले सर्व पदाधिकारी बसलो आणि मी त्यांना सांगितलं की मी राज्याचा अध्यक्ष असल्यामुळे, दोन जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळे महसूल खातं थोडं मला शिकायला वेळ लागल्यामुळं मी भंडाऱ्याला आता उशीर आलो आहे. पण मी आता प्रशासनाच्या सर्व अधिकाऱ्यांना सांगितलं, प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की मी महसूल खातं भंडाऱ्याचं चांगलं करण्याकरता, भंडाऱ्याच्या प्रत्येक व्यक्तीला घराचा पट्टा मिळवून देण्याकरता, भंडाऱ्याच्या प्रत्येक व्यक्तीला खऱ्या अर्थाने महसूलच्या योजना मिळवून देण्याकरता, या जिल्ह्यातले सर्व पांदन रस्ते पूर्ण करून देण्याकरता, या जिल्ह्यामधले सर्व सरकारी योजना पूर्ण करण्याकरता तीन महिन्यांनी एकदा भंडाऱ्यामध्ये येणार आहे, असं मी सरकारला सांगितलं. सर्व अधिकारी, मुद्रांक अधिकारी, नोंदणी अधिकारी, जमीन मोजणारे अधिकारी, त्या ठिकाणी स्टॅम्पचे अधिकारी, सर्व अधिकारी, माझ्याकडे स्टॅम्प आहे, जमीन मोजणी आहे, सातबारा आहे, सर्व आहे. जमिनीचा मंत्री मी आहे. जेवढी जमीन आहे तुमची, माझी, सर्वांची जमीन.
पण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना निवडून आणण्याकरता, सरकारी कामाकरता मी तीन महिन्यांनी येईल, पण मी देवेंद्रजीशी बोललो आहे, मी प्रणय फुकेशी बोललो, काल पालकमंत्र्याशी बोललो. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सात नगरपालिकेमध्ये सातही नगराध्यक्ष भाजपा महायुतीचे निवडून आणण्याकरता मी प्रत्येक महिन्याला येणार आहे, प्रत्येक महिन्याला येणार आहे. मी पुढच्या महिन्यामध्ये तुमसरचा दौरा करीन, त्याच्या पुढच्या महिन्यात साकोलीचा करीन, त्यानंतर लाखनीचा करील, पवनीचा करील. मी परिणयला सांगितलं आहे, भंडाऱ्याच्या भारतीय जनता पार्टीच्या शंभर टक्के कार्यकर्त्याला निवडून आणण्याची जबाबदारी आता आपली आहे, आमची आहे. जेवढं काम आम्ही लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बाळा आपण केलं नाही, जेवढं काम आपण पोटनिवडणुकीमध्ये उभं केलं नाही, जेवढं काम आपण लोकसभेत करू शकलो नाही, जेवढं काम आपण विधानसभेत करू शकलो नाही, त्यापेक्षा डबल काम करायचं आहे आपल्या कार्यकर्त्याला निवडून आणण्याकरता, आपला कार्यकर्ता नगराध्यक्ष करण्याकरता, आपला कार्यकर्त्याला नगरसेवक बनण्याकरता करायचं आहे. ज्यांना ज्यांना कमळ मिळेल त्या सर्वांना निवडून आणायचं आहे, एकही सीट पडणार नाही, ही जबाबदारी आमची आहे, काळजी करू नका. तुमची जबाबदारी आमच्यापेक्षा मोठी आहे. एक कोटी एक्कावन्न लाख सदस्य संख्या असलेली भाजप आहे. देवेंद्र फडणवीस जेव्हा राज्याचे अध्यक्ष होते पक्षाचे, तेव्हा नव्याण्णव हजार नव्याण्णव लाख पाचशे म्हणजे एक कोटीच्या जवळपास भाजपाची सदस्य संख्या होती. पण आज भारतीय जनता पार्टी एक कोटी पन्नास लाख सदस्यांची झाली आहे. आज भारतीय जनता पार्टी एक लाख सक्रिय सदस्यांची झाली आहे. आज भारतीय जनता पार्टी बाराशे बावीस मंडळाची झाली आहे. आज भारतीय जनता पार्टी ऐंशी जिल्हाध्यक्ष पदाची झाली आहे. देशातली जगातली सर्वात मोठी पक्ष झालेला आहे, महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष आहे. देवेंद्र यांच्या वाढदिवसाला सर्वात जास्त मोठी तारीफ जर कोणी केली असेल तर कारण शरद पवार साहेबांना माहिती आहे की आपण उद्धव ठाकरेसोबत राहून कधीही जीवनामध्ये आपला विकास करू शकत नाही. या राज्याचा विकास कोण करू शकतं? ते एकच नेता करू शकतो, ज्या नेत्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे, ज्या नेत्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. आणि म्हणून आता बघा, अधिवेशनाच्या काळात अधिवेशनाच्या काळात त्यांनी बघितलं परिणयनी भारतीय जनता पार्टी महायुतीची पत्नी पहिली पत्रकार परिषद सोबतच झाली. तिन्ही नेते बसले होते, देवेंद्रजी होते, एकनाथ शिंदे होते, अजित पवार होते, मी बसलो होतो पत्रकार परिषदेमध्ये. समारोपाची पत्रकार परिषद एक झाली. एक्कावन्न टक्केची लढाई लढायची आहे. जो निवडून येत असेल त्याला तिकीट मिळणार आहे, आणि मग जो निवडून येत असेल म्हणजे जनतेच्या मनात तुमच्या वार्डात कोण असेल त्याला तिकीट मिळणार आहे. म्हणून तुम्ही आजपासून काय करा, तर बावनकुळे परिणय फुके सोडून द्या आमचं, आम्ही येऊच, ते आमची जबाबदारी आहे. तुम्ही फक्त एकच काम करा, तुम्ही फक्त घरोघरी जा, हार्ट टू हार्ट आणि man to man relationship develop करा.
तुम्ही काही रस्ता इलेक्ट्रिक पाणी करू नका, तो आम्ही करू. तुमचा सातबारा कोरा करायचं काम आम्ही करून देऊ. देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं आहे का ज्या गरीब माणसाला कर्जमाफीची गरज आहे ती कर्जमाफी आम्ही करणार आहोत, काळजी करू नका. गरीब माणसाचा सातबारा कोरा होणार आहे, काळजी करू नका त्याची, सरकारचं वचन आहे.